प्रज्ज्वल रेवण्णा कोण कर्नाटकातला? तसा इथला उमेदवार आहे समोरचा. उद्धव ठाकरेंचा राहुल शेवाळेंवर हल्लाबोल. भाजपकडे उमेदवार नाही, आपलेच गद्दार पोरं घेऊन फिरत आहेत. भारतीय जनता पक्षाला राजकारणात पोरच होत नाही, त्यांना दुसऱ्यांची मुलं पळवावी लागतात. इकडे अनिल देसाईंसारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. अनिल देसाईंचे राज्यसभेतील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे व्हिडिओ आज तुमच्याकडे आले असतील. रेवण्णा कोण कर्नाटकातला, ज्याच्याकडे फिल्म वगैरे होत्या, तसा इथला उमेदवार आहे समोरचा, असा सवाल ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. दक्षिण मध्य मुंबईचे मविआचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली. यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले, सध्या मी माझ्या भाषणाची सुरुवात माझ्या देशभक्त बांधवांनो आणि भगिनींनो आणि मातांनो अशी करतो. आता त्याच्याबद्दल सुद्धा काही जणांच्या पोटात दुखेल. काल फडणवीस म्हणाले, तिकडे गेलो तर हिंदू शब्द सोडला, मी हिंदू शब्द सोडलेला नाही, हिंदुत्व कधी सोडणार नाही, मी भाजपला लाथ घातली आहे, हिंदुत्व कसं सोडेन? पण माझ्या देशभक्त या शब्दाला आक्षेप घेणारे devendrafadnavis देशद्रोही आहेत का? देशभक्त असणे हा देशात गुन्हा आहे का? आम्ही मोदी भक्त नाही, देशभक्त आहोत, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे.
पंतप्रधान जरी असले तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पक्षाच्या प्रचारासाठी माझ्या जनतेचा पैसा कसा वापरता? हे निवडणूक आयोग तर काय दखल घेणार नाही. 4 जून नंतर आपण निवडणूक आयुक्त सुद्धा हे राहायचे की नाही, ठेवायचे की नाही आपण बघू. पहिले यांचे घरगडी बदलायला लागतील. एक चांगला निष्पक्ष असा निवडणूक आयुक्त आपल्याला पहिला तिकडे द्यावा लागेल की जो दूध का दूध पाणी का पाणी करेल. यांच्यामध्ये काय गटाराचं पाणी जरी आलं तरी शुद्ध गंगाजल म्हणून हे पितात. हे अशी सगळी 10 वर्ष आपल्या आयुष्यातले गेल्यानंतर आपण ह्यांना मतं का द्यायची? जेव्हा भाजपवाले म्हणतात आम्हाला मत द्या, आणि इकडे तर सामना कोणामध्ये? ह्यांच्याकडे तर उमेदवार नाहीये, आपलेच गद्दार पोरं घेऊन त्यांनी कडेवर घेऊन ते फिरतात सगळीकडे. म्हणून मी जे काय म्हणतो ना की भारतीय जनता पक्षाला राजकारणामध्ये पोरच होत नाही, त्यांना दुसऱ्यांची मुलं पळवावी लागतात. इकडे एक अनिल देसाई सारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. अनिल देसाई यांचे राज्यसभेतले व्हिडिओ करायचे तुम्ही पाहिले असतील, पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे पण व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील. काय म्हणालात? रेवण्णा. रेवण्णा काय? रेवण्णाने काय केलं? रेवण्णा कोण? तो कर्नाटकामधला बलात्कारी, ज्याच्याकडे काय अशा फिल्म वगैरे होत्या, तसा इथला उमेदवार आहे समोरचा, असं म्हणता तुम्ही. मी नाही बघितला, पण म्हणजे एवढं सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलंय. मग तुमचा प्रतिनिधी जो देशातल्या लोकसभेत जाणार तो रेवण्णा पाहिजे का शुद्ध चारित्र्याचा अनिल देसाई पाहिजे? हा विचार तुम्ही करायचा. काय रे, तुम्हाला पण मी विचारतो, तुम्हाला कोण पाहिजे? आपला आज पाहिजे ना.
मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे? हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. तरी असे सुपारीबाज नको, खोकेबाज नको. आपल्या हक्काचा एक सुशिक्षित आणि चारित्र्यवान, अगदी कट्टर शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.